मग त्या खूप वैतागतात आणि मग त्या म्हणतात, की "आता तुम्ही दिवसभर पतंग उडवायचे." <laughs> आणि आम्ही लिटरली म्हणजे आम्ही अख्खे दोन तीन दिवस आम्ही ते शूट करत होतो आणि असं आम्ही एक दोरावरती बांधून ठेवायचो आणि आम्ही <laughs> म्हणजे बाकीच्या फेंट होऊन पडतं, कोणाला चक्कर येते, कोणाला त्रास होतोय, असं सगळं दाखवलेलं आम्ही.
अरे
आणि मी एकटी एक पतंग असा उडवते आणि मग एकेका हाताने एकेकीला सांभाळते आणि पतंग उडवते.
ओके.
आणि वटसावित्री मला आठवते, की पाऊस पडतोय आणि आम्ही शूट करतोय आणि छत्र्या वगैरे घेऊन एका ठिकाणी उभे आहोत. परत पाऊस गेला की आम्ही वडाला फेऱ्या मारतोय. आणि अ, माझा आणखीन एक वेगळा बॉन्ड आहे, म्हणजे मी घरनं स्वयंपाक करून डब्बा घेऊन येते.
जसं की <chuckles>
तर कधी-कधी रात्रीचं राहिलेलं वगैरे पण मी डब्यात आणते आणि तसं जर मी काही आणलं ना, तर देवांश अगदी आवडीने खातो. कधीही तो म्हणत नाही की "ताई हे शिळं आहे का?"
ओके. नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwa या चॅनलवरती स्वागत करते. मी आज आली आहे तुझी माझी जमली जोडी या सेटवरती मकर संक्रांतीच्या निमित्ताने. पहिल्यांदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. आणि आता आपल्यासोबत आहेत सर्वांच्या लाडक्या अशा आई जानकीताई.
नमस्कार. हाय.
हाय ताई, कशा आहात?
मस्त, एकदम छान.
खूप गोड दिसताय तुम्ही.
Thank you.
<laughs>
Makar Sankrant निमित्त आम्ही नटलोय जरा.
हो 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 खूप गोड दिसताय.
<laughs>
पण तुम्ही तुमच्या लुक बद्दल काय सांगाल?
माझा लूक एकदम ट्रेडिशनल आहे. माझ्या केसात नेहमी गजरा असतो. फक्त रात्री जेव्हा खूप उशीर होतो तेव्हा मी गजरा काढते.
<chuckles>
पण पूर्वी आम्ही तर रिअल खरा फुलांचा गजरा वापरायचो आणि तो that is my signature. म्हणजे आपण म्हणतो ना एक अटायरमधली की ही गोष्ट कधीच मिस नाही होणार. आणि हळदी कुंकू माझं कधीच मिस नसतं.
किती छान.
<chuckles>
<chuckles> म्हणजे मलाही आवडेल रोज गजरा माळायला, पण हे असे केस असल्यामुळे जमत नाही.
हो.
<chuckles> पहिल्यांदा म्हणजे आता मकर संक्रांती स्पेशल, तर तुम्ही सई आणि देवांशच्या पहिल्या मकर संक्रांतीसाठी काही स्पेशल केलंय का?
हं. हां, पहिली मकर संक्रांत आहे म्हणून आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत ॲक्चुअली. आणि ती ती तर माझी लाडकी सून आहे आणि लाडका माझा देवा आहे. त्यामुळे मला तर असं होतं की काय करू आणि काय नको. पण नुकतंच आमच्या घरी असं झालं की भैरवीताई आमच्यावर थोड्याशा रागावून मिसअंडरस्टँडिंगमुळे बाहेर गेल्या आहेत.
हां, हां.
त्यामुळे त्या घरी नसल्यामुळे आम्ही तितक्या जल्लोषात मकर संक्रांत नाही केली. पण एक रीतभात म्हणून आम्ही सगळ्या विधी केल्या. फक्त आम्ही पतंग वगैरे उडवायला गेलो नाही. आम्ही एकदम ओव्हर the हे नाही केलं. आम्ही नॉर्मली सेलिब्रेट केली.
ठीक आहे. अ, पण अ, आता मकर संक्रांती स्पेशल एपिसोड सुद्धा येतील, मग त्यामध्ये काही ट्विस्ट असतील का की प्रेक्षक बघून बोलतील अरे बापरे हे झालं, असं काही होणार आहे का?
हं. ऑफकोर्स होणार आहे. आता मकर संक्रांतीमध्येच तुम्हाला थोडीशी हिंट मिळाली असेल. ओमी जो माझा दुसरा मुलगा आहे, त्याच्या आयुष्याचं प्रोग्रेशन आता हळूहळू सुरू होतंय. तर तुम्हाला नक्कीच हिंट मिळेल. आता आत्ता मी काही सांगत नाही त्याच्याबद्दल. पण मकर संक्रांतीच्या निमित्ताने त्यांनी तिळगुळ घेऊन गोड बात सुरू केलेलं आहे असं.
म्हणजे येत्या एपिसोडमध्ये आम्हाला बघायला असं छान मिळणार आहे. अरे वा,
अ, तुम्हाला मजा येणार आहे. तुम्हाला वाटणारच नाही की हे असं ओह my God! असंही होतंय असं होईल नक्कीच.
बरं आहे, म्हणजे आम्हाला पण असं एंटरटेनमेंट पाहिजे ना आता काहीतरी.
पूर्ण आणि आता तर आपण सात दिवस भेटणार आहोत आठवड्यातून.
अ, बरोबर आहे.
त्यामुळे तुम्हाला खूप जास्त एंटरटेनमेंट मिळणार आहे आणि मजा.
तुम्ही आता इतके वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहात, दर मकर संक्रांतीला माझ्या मतेने तुम्ही सेटवरच असाल.
हं. हो.
मग तुमचा असा एखादा किस्सा की तुम्हाला तो खूप असा लक्षात राहिला किंवा गोड किस्सा असा कुठला असेल?
हां. अ, ॲक्चुअली मी पूर्वी नाटक जास्त करायचे. मी हल्ली सीरियल्स करायला लागले. तर नाटकात असताना मोस्टली आम्ही दौऱ्यावर वगैरे जास्त असायचो. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणचे आम्ही सेलिब्रेशन्स बघितलेत मकर संक्रांतीचे. तर तो एक अनुभव आहेच. आणि जेव्हापासून मी सीरियल करायला लागले, तेव्हापासून आम्ही प्रॉपर चित्रीकरण केलं आहे. म्हणजे मकर संक्रांत पुजली आहे, म्हणजे संक्रांत पुजली आहे, सुगडी पुजल्या पुजल्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही पतंग उडवलेत. तर ती सगळी मजा मी सेटवर केली. आणि मला सगळ्यात मेमोरेबल म्हणजे जेव्हा मी गोठ करायचे, तेव्हा आमच्याकडे राधा म्हणून जी लीड होती, ती आम्हाला एन्करेज करते की चला तुम्ही उडवा वगैरे आणि आम्ही पतंग उडवतो. तर ते बयोआजी म्हणजे जी अ, त्या सीरियलच्या ह्या होत्या त्यांना कळतं.
हां.
मग त्या खूप वैतागतात आणि मग त्या म्हणतात की आता तुम्ही दिवसभर पतंग उडवायचे. <laughs> आणि आम्ही लिटरली म्हणजे आम्ही अख्खे दोन तीन दिवस आम्ही ते शूट करत होतो आणि असं आम्ही एक दोरावरती बांधून ठेवायचो आणि आम्ही <laughs> म्हणजे बाकीच्या फेंट होऊन पडतं, कोणाला चक्कर येते, कोणाला त्रास होतो, असं सगळं दाखवलेलं आम्ही.
अरे
आणि मी एकटी एक पतंग असा उडवते आणि मग एकेका हाताने एकेकीला सांभाळते आणि पतंग उडवते. It was so nice. म्हणजे आम्ही खूप मजा केली त्या शूटच्या दरम्यान. तर ती मकर संक्रांत माझ्या खूप जास्त लक्षात राहिली गोट सीरियलमधली.
अरे वा, तुम्ही खूप मजा केली तेव्हा.
<laughs> मजा म्हणजे विचारू नको. म्हणजे आम्ही अक्षरशः आम्हालाच प्रश्न पडायचा की एवढा वेळ कसं, कोण कुठली बाई इतका वेळ? पण नाही, आपण करायचं. आम्ही सीरियलला चालतं थोडंसं लिबर्टी आपण घेतो, कारण लोकांनाही आवडतं बघायला.
हां.
तर ते आम्ही खूप एन्जॉय केलं आणि आम्ही आम्ही खरोखर सुद्धा उडवले पतंग. म्हणजे आम्हाला सगळ्यांना एक खूप काही मला येतं असं नाही, पण आम्ही शिकलो तेव्हा की कसं ते उडवायचं, मग फिरकी कशी पकडायची. खूप मजा आलेली.
वाह! पतंग उडवण्याचे क्लासेस.
<laughs>
बरं, मग आता आपण मकर संक्रांतीला म्हणतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हो.
मग सध्या तुम्हाला सई आणि देवांशला काय गोड बोलावं असं वाटेल?
सई आणि देवांशचं सगळं गोडच व्हावं असं मला वाटतं. पण आता आम्हाला एक गोड-गोड छोटंसं नातवंड हवंय ॲक्चुअली. त्याच्या आम्ही सगळे मागे लागलो की सई आणि देवांश आम्हाला कधी गोड बातमी देणार आहेत. तर आम्ही त्यांना बाहेर फिरायला पाठवतोय, अमुक करतोय. म्हणजे त्यांच्या लाईफचं प्रोग्रेशन आम्हाला बघायचं आहे ॲज अ सासू-सासरे. तर आम्ही ते बघतोय.
किती गोड.
<laughs>
तुम्ही अ, मकर संक्रांतीला काय करता? म्हणजे कशी साजरी करता?
घरी, घरी ना?
घरी? हो.
हां, घरी म्हणजे माझ्या आता दोन मुली आहेत. तर माझ्या दोन्ही मुलींना काही फारसं पतंग वगैरेमध्ये इंटरेस्ट नाहीये.
ओके.
पण अ, तिळगुळाचे लाडू बनवायला आवडतात माझ्या मोठ्या मुलीला. तर अ, ते आम्ही बनवतो एकत्र. म्हणजे आता ती मोठी झाली आहे त्यामुळे माझ्या माझ्या हाताशी येते आणि मला मदत पण करते.
हां.
आणि सुगड वगैरे पूजणं मी नाही करत खरं तर. कारण की मी बरेचदा दौऱ्यावर आणि बाहेर असल्यामुळे.
अच्छा.
पण माझ्या सासूबाई पूजतात. मग तिकडे जाऊन हळदी-कुंकू वाहणं आणि नमस्कार करून तिळगुळ दाखवणं इतकं मी करते. <chuckles> हो.
छान, म्हणजे सुरू आहे साजरी करणं. आता कसं झालंय, आपण जेव्हा लहान होतो किंवा एक एज टीनेजमध्ये येतो तोपर्यंत आपण सगळे सण साजरे करतो.
हं. बरोबर.
पण एकदा का काम सुरू झालं की सगळं सुटून जातं मागे.
हं.
मग तुमचा एखादा अ, एखादी अशी आठवण आहे का की मला ते खूप आठवतंय आता आणि मला ते परत जगायचंय, सगळे नॉस्टॅल्जिया फील करायचंय, असं कुठलं आहे?
हं. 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 ॲक्चुअली काय आहे, आम्ही सगळे इंडस्ट्रीमध्ये काम करणारी माणसं एक पर्सनल लाईफ जगत असतो आणि एक प्रोफेशनली पण आम्ही अ, लोकांना त्याच सेंटिमेंट्समध्ये ठेवतो.
हो.
त्यामुळे आम्हाला ते दोनदा सण साजरे करायला मिळतात. तर घरी तर आम्ही मजा करतोच कारण आपली फॅमिली असतेच. आणि इथे आल्यावर आमची अजून एक्सटेंडेड फॅमिली आहे, की अ, देवांश जो माझा खरा मुलगा नाही आहे, तो माझा आता खरा मुलगा आहे.
हो.
म्हणजे ती सेंटिमेंट्स घेऊन आम्ही येतो आणि आम्ही इथे सुद्धा ते सण साजरे करतो. तर असे अनेक प्रसंग माझ्या आयुष्यात मला आठवतात, की दिवाळीचे वर अ, सेलिब्रेट केलेले असे खूप अ, सण मला आठवतात.
हं.
पण अ, त्यातल्या त्यात सांगायचं तर आम्ही ना अ, काय आम्ही ते अ, नागपंचमीला आम्ही अ, ते सगळं हे केलं होतं. नागपंचमीची पूजा केली होती. मग ती अ, अ, हे बनवतात ना ते
लाडू.
लाडू नाही बनवत ते अ, पातोळ्या म्हणतात त्याला.
अच्छा, हां.
ते अगदी हां, ते ट्रेडिशनल ते पण आम्ही केलं होतं. असं आम्ही ती नागपंचमीची पूजा पण खूप छान केली होती.
ओके.
आणि वटसावित्री मला आठवते, की पाऊस पडतोय आणि आम्ही शूट करतोय आणि छत्र्या वगैरे घेऊन एका ठिकाणी उभे आहोत. परत पाऊस गेला की आम्ही वडाला फेऱ्या मारतोय. तर सगळे म्हणायचे, "अरे बाबा बास करा ते वेड्या, एवढं ते वडाला तुम्ही त्रास देताय अख्खा दिवस." अ, अशा खूप आम्ही मजा केल्यात सी अ, सणाच्या निमित्ताने. आणि मला स्पेशली सण साजरे करायला खूप आवडतं आणि माझ्या मुलींना पण खूप आवडतं. त्यामुळे आम्ही एन्जॉय करतो.
किती छान! म्हणजे मोमेंट्स तुम्ही खूप एन्जॉय केलेत.
<chuckles> खूप एन्जॉय केले, खूप जास्त. म्हणजे खरं तर रिअल लाईफमध्ये मला जर दहा मिळाल्या असतील, तर इथे I am blessed की मला त्या म्हणजे शंभर मिळाल्यात मोमेंट्स अशा. हं.
ब्लेस टचवूड की तुम्हाला असेच मिळू दे.
टचवूड. <chuckles> खरंच टचवूड. <chuckles> Yes, yes.
अशीच कामं मिळू दे, तुम्ही अशीच मजा करू दे. तुम्ही आता सेटवरती तुमच्या जवळचं जास्त कोण आहे?
Thank you.
म्हणजे तुम्ही म्हणाल, "अरे हा किती गोड आहे आणि मला पाहिजे रोज."
हं. हां.
अ, माझ्या सेटवर पहिले म्हणजे मी अ, सुरुवात केली तेव्हा देवांशबरोबर मी खूप सीन करायला लागले. तर त्याचं माझं एक अ, वेगळं बॉन्ड आहे. म्हणजे अ, जास्त मी त्याच्याबरोबर ईझी होते सीन करताना आणि अ, माझा आणखीन एक वेगळा बॉन्ड आहे म्हणजे मी घरनं स्वयंपाक करून डब्बा घेऊन येते.
<laughs>
तर कधी-कधी रात्रीचं राहिलेलं वगैरे पण मी डब्यात आणते आणि तसं जर मी काही आणलं ना, तर देवांश अगदी आवडीने खातो. कधीही तो म्हणत नाही की "ताई हे शिळं आहे का?"
ओके.
म्हणजे त्याला चालतं. मी काही आणलं की त्याला असं काय आणलं सर डब्यात मला दे. तर माझा तो बॉन्ड त्याच्याशी खूप अ, अ, लेकाचा आणि आईचा तसा जास्त आहे. आणि आता सई अ, आली आणि आता आमचे सीन्स पण असे असतात की सई, मी आणि देवांशचं आमचं वेगळं बॉन्ड आहे. तर सईसुद्धा खूपच गोड आहे आणि सेटवर मुख्य असं असतं की जो ॲक्टर आणि लीड आणि अ, ॲक्ट्रेस असते ना, ते जर मनमिळाऊ असले तर सेटचं वातावरणच खूप छान होतं.
हो.
आणि टचवूड मी आत्तापर्यंत जिथे-जिथे काम केलंय मला नेहमी चांगले पेअरच मिळालेत आणि मला खूप मजा येते इथे पण काम करायला.
ताई, तुझ्यासोबत गप्पा मारून मला खूप मजा आली आणि भारी वाटलं की अरे किती आपण गप्पा मारतोय.
येस, मलाही. हो.
Thank you so much. आणि आता प्रेक्षकांना तू काय सांगू इच्छिते?
अ, thank you so much. तुम्ही आत्तापर्यंत खूप प्रेम दिलत. असंच प्रेम पुढेही द्या आणि अ, ही सीरियल तर आमची तुम्हाला आवडते आहे. काय आवडत असेल, काय सुचवायचं असेल तर आम्हाला नक्की सुचवा. आम्ही त्याप्रमाणे बदल करू. आमचे आता सात दिवस टेलिकास्ट अ, सुरू झालं आहे. त्यामुळे आम्हाला सातही दिवस बघा आणि तुम्ही जर आम्हाला प्रेम दिलत तर आम्ही आनंदाने राहणार आहोत. त्यामुळे तुमचा आशीर्वाद हा सर्वश्रेष्ठ आहे आमच्यासाठी. Thank you so much.